आपल्या आयुष्यात जेव्हा एखादी खूप छान गोष्ट घडते तेव्हा आपण नकळत असा विचार करतो किंवा बोलूनही जातो की मी ही गोष्ट केली आहे किंवा माझ्यामुळे ही गोष्ट झाली आहे. पण खूप शांतपणे जेव्हा आपण त्याचा विचार करतो तेव्हा आपल्या असं लक्षात येतं की ती जी गोष्ट झाली आहे त्याच्या मागे इनडायरेक्टली कितीतरी गोष्टी घडतायत ती एक चांगली गोष्ट घडण्यासाठी म्हणून, आणि म्हणून ती गोष्ट आपल्याकडून होऊन जाते. याचा नुकताच एक खूप छान अनुभव मला आला. abhidnyanmandalpune यांच्याकडून श्रीकृष्ण या विषयावर स्वरचित कविता स्पर्धा जाहीर झाल्या आणि त्याविषयी माझ्या एका मैत्री मैत्रिणीने मला मेसेज केला की अशा अशा कविता आहेत, स्पर्धा आहेत, तर तुला भाग घ्यायचा असेल तर तू घे. सहजच म्हणून तिने तो मेसेज पाठवला. तो पाहिला, विषय बघितला आणि माझ्या मनात आलं की अरे वा, आपल्याकडे याविषयी लिहिलेली एक कविता आधीच तयार आहे, देऊयात आपण पाठवून. असा विचार विचार करून मी ती कविता पाठवली. बरं, ती कविता जेव्हा मी लिहिली होती तेव्हा तीही मला वाटलं, मला सुचलं म्हणून लिहिलीच नाही. दुसऱ्याच एका मैत्रिणीने तो विषय मला सुचवला की या विषयावर बघ तुला काही चांगलं जमलं तर, लिहिता आलं तर. आणि मग जेव्हा विचार केला तेव्हा मला ती कविता सुचली. म्हणजे त्या कविते कवितेची निर्मिती होण्यामागे किंवा ती लिहिण्याची प्रेरणा मला दुसऱ्याच एका मैत्रिणीने दिली होती आणि ती कविता स्पर्धेला पाठवण्यासाठी आणखी दुसऱ्याच एका मैत्रिणीने मला उद्युक्त केलं होतं. या दोन्ही गोष्टी मी माझ्या माझ्या मनाने केल्याच नव्हत्या. कविता पाठवल्यावर काही दिवसात त्यांचा रिप्लाय आला की तुमच्या कवितेला पहिलं बक्षीस मिळालंय. अर्थातच खूपच आनंद झाला, कारण खूपच अनपेक्षित अशी गोष्ट होती ती माझ्यासाठी. पण त्यावेळेलाच हे विचारचक्र डोक्यात सुरू झालं की आपल्या आयुष्यात ज्या ज्या म्हणून चांगल्या गोष्टी घडतात त्या घडणं हे आधीच ठरलेलं असतं का? आणि म्हणून त्या गोष्टीसाठी इतर गोष्टी बरोबर अलाईन होतात आणि आपल्याला त्या कुठेतरी प्रेरणा देतात, प्रवृत्त करतात आणि ती गोष्ट आपल्या हातून घडून जाते. कशी ती आपल्यालाही कळत नाही. त्या स्पर्धेसाठी जी कविता पाठवली होती ती आता तुमच्यासमोर वाचायचा प्रयत्न करते. विषय अर्थातच श्रीकृष्ण. कृष्णाच्या वेगवेगळ्या छटा, vegvegale रंग, त्याचे vegvegale पैलू याच्यामध्ये टिपण्याचा प्रयत्न केला. बघा आवडते का? आकाशाचा सघन निळा की अथांग गहिरा सागर तू. श्रीकृष्णाला उद्देशून म्हटलंय, आकाशाचा सघन निळा की अथांग गहिरा सागर तू, अमूर्तातले मूर्त निळेपण की वेणूतील फुंकर तू. अमूर्तातले मूर्त निळेपण की वेणूतील फुंकर तू.
देवकीच्या उदरात येऊनी क्षणिक सुखाचे दान देऊनी. देवकीच्या उदरात येऊनी क्षणिक सुखाचे दान देऊनी, यमुना तीरी पूर लोटुनी पिऊनी टाकला गहिवर तू. मानुनी अवघे गोकुळ अपुले, मानुनी अवघे गोकुळ अपुले, त्यांचे रंगी रंगुनी याते. देवपणाही सोडून सहजी झाला नटखट कान्हा तू. कधी कुणाचा प्रिय करतू, कधी कुणाचा प्रिय करतू, निर्मळ प्रेमळ जीवलग तू. जरी बरसशी मेघ होऊनी कमल दलापरी उरसी तू. दुष्टांचा संहारक तू, दुष्टांचा संहारक तू, गोवर्धन प्रतिपालक तू. चराचराचा तूच नियंता, घराघरातील बालक तू. शेवटचं कडवं. नरदेहातील मंथन तू, नरदेहातील मंथन तू, हरिहर एक चिरंतन तू. नरदेहातील मंथन तू, हरिहर एक चिरंतन तू. आसक्तीच्या डोहाकाठी, आसक्तीच्या डोहाकाठी विरक्त एक निरंतर तू. नरदेहातील मंथन तू, हरिहर एक चिरंतन तू. आसक्तीच्या डोहाकाठी विरक्त एक निरंतन तू. आसक्तीच्या डोहाकाठी विरक्त एक निरंतर तू.